नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे.
आपल्याकडे जुना औसा रोड जो आहे, जुना औसा रोडपासून कालिका देवी मंदिरकडे जाणारा रोड आहे.
आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे जुना औसा रोड जो आहे, जुना औसा रोडपासून कालिका देवी मंदिरकडे जाणारा रोड आहे, त्या ठिकाणी पहिल्या मजल्यावरती 1 BHK मोठा फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे.
त्या ठिकाणी पहिल्या मजल्यावरती 1 BHK मोठा फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. त्याची बिल्टअप एरिया आहे 750 स्क्वेअर फूट. पहिला मजला आहे, कॉमन पार्किंग आहे बिल्टअप एरिया आहे 750 स्क्वेअर फूट.
त्याची आणि तिथून बायपास रोड जो आहे पोद्दार शाळेकडे जाणारा, तो देखील अगदी जवळच्या लोकेशनमध्ये.
पहिला मजला आहे, कॉमन पार्किंग आहे. आणि तिथून बायपास रोड जो आहे पोद्दार शाळेकडे जाणारा, तो देखील अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे.
ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे.
त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड झेरॉक्स कॉपी, 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस त्या ठिकाणी तुम्हाला भरावी लागेल.
ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड झेरॉक्स कॉपी, 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस त्या ठिकाणी तुम्हाला भरावी लागेल.
त्याच्यामध्ये तुम्हाला 3 महिन्यापर्यंत प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. तर ज्यांना प्रॉपर्टी पाहायची त्यांनी 3 महिन्यापर्यंत प्रॉपर्टी पाहता येऊ शकते.
त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की संपर्क करा. आपला ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता.
तर ज्यांना प्रॉपर्टी पाहायची त्यांनी नक्की संपर्क करा.
अधिक माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा.
आपला ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. अधिक माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही पहिल्या मजल्यावरती आपल्याकडे हा 1 BHK. या ठिकाणी बघू शकता तुम्ही पहिल्या मजल्यावरती आपल्याकडे हा 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे.
के 750 स्क्वेअर फूटमधला 1 BHK 750 स्क्वेअर फूटमधला खुल्ला 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे.
समोरच्या बाजूला बघू शकता हॉल आहे.
समोरच्या बाजूला बघू शकताय हॉल आहे. हॉल पूर्ण POP, टीव्हीचा जो बॉक्स आहे पूर्ण फर्निचरचा केलेला, सोफा सेट आणि हे सोफा सेट आणि जे सेटअप आहे पूर्ण हे हॉलमधलं या ठिकाणी तुम्हाला असंच असं राहणार आहे.
हॉल पूर्ण POP टीव्हीचा जो बॉक्स आहे पूर्ण फर्निचर केलेला, हे जे सेटअप आहे पूर्ण हे हॉलमधलं या ठिकाणी तुम्हाला असंच असं राहणार आहे.
ज्यांना कुणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लातूर प्रॉपर्टी अड्डा नाव तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकता.
ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नाव तुम्हाला त्या ठिकाणी
या ठिकाणी किचन रूम आहे, मोबाईल नंबर मिळेल त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकता.
एका मजल्यावरती एक 1 BHK आणि एक 2 BHK असे फ्लॅट आहेत.
या ठिकाणी किचन रूम आहे.
एका मजल्यावरती एक 1 BHK आणि एक 2 BHK असे फ्लॅट आहेत.
कमी फ्लॅटचेच बिल्डिंग आहे. पोद्दार इंग्लिश स्कूल असेल, जुना औसा रोड असेल, अगदी सेंटर पॉईंट आहे.
कमी फ्लॅटचेच बिल्डिंग आहे. पोद्दार इंग्लिश स्कूल असेल, जुना औसा रोड असेल, अगदी सेंटर पॉईंट आहे.
मोठा आहे, 750 स्क्वेअर फुटामध्ये आहे.
या ठिकाणी बघू शकता प्रशस्त असा फ्लॅट आहे.
मोठा आहे, 750 स्क्वेअर फुटामध्ये आहे.
32 लाख रुपये या फ्लॅटची किंमत आहे.
या ठिकाणी बघू शकता प्रशस्त असा फ्लॅट आहे. 32 लाख रुपये या फ्लॅटची किंमत आहे.
निगोशिएबल आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. निगोशिएबल आहे.
लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे.
ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा.
त्या ठिकाणी तुम्हाला ज्यांना लोन करून घ्यायचं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता.
लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे.
त्या ठिकाणी तुम्हाला ज्यांना लोन करून घ्यायचं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता.
या ठिकाणी आत्ता आपण बेडरूम पाहणार आहोत. बेडरूमला त्या ठिकाणी गॅलरी आहे.
या ठिकाणी
आत्ता आपण बेडरूम पाहणार आहोत. बेडरूमला त्या ठिकाणी गॅलरी आहे.